Lahushakti भीमशक्तीचा एकजुटीचा महामोर्चा, अहिल्यानगरात न्यायासाठी गर्जना. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आज दुपारी सकल मातंग समाज अहिल्यानगर यांच्या वतीने भव्य लहु शक्ती भीमशक्ती महामोर्चा काढण्यात आला. समाजातील अन्याय, जातीय अत्याचार आणि भेदभावाविरुद्ध ठोस भूमिका घेण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाची सुरुवात वीर लहुजी वस्ताद साळवे चौक येथून करण्यात आली. मार्गक्रमण करत मोर्चा पत्रकार चौक, तारकपूर बसस्थानक, DSP चौक, महानगरपालिका कार्यालय मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला, जिथे निवेदन सादर करण्यात आले. मोर्चा दरम्यान जय भीम, जय लहुजी, संविधान जिंदाबाद अशा घोषणांनी अहिल्यानगर शहर दणाणून गेले. प्रत्येकाच्या हातात निळे व पिवळे झेंडे फडकत होते. लहुजी शक्ती, लहु शक्ती आणि भीमशक्तीचा संगम पाहणाऱ्यांना एकता आणि ताकदीचा नवा संदेश देऊन गेला. या मोर्चाला डेमोक्रॅटिक रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अजिंक्य चांदणे, विराट प्रतिष्ठानचे प्रमुख प्रदीप सरोदे, भारतीय दलित महासंघाचे अध्यक्ष सुनील उमाप, RPI जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, विजय पठारे मार्गदर्शन केले. मोर्चा दरम्यान हजारोंच्या संख्येने लहू सैनिक आणि भीमसैनिक सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. मुख्य मागण्या: मातंग समाजावर जातीय शिवीगाळ करणाऱ्यांवर कठोर गुन्हे दाखल करावेत, अनुसूचित जातींचे अ, ब, क, ड वर्गीकरण तातडीनं जाहीर करावे, संजय वैरागर हल्ला प्रकरणातील आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करून पीडित कुटुंबास संरक्षण द्यावे, संजय वैरागर हल्ला प्रकरणातील आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करून पीडित कुटुंबास संरक्षण द्यावे, दलित समाजावर दाखल खोटे गुन्हे मागे घ्यावेत, सोनई येथील भडकाऊ भाषण आणि धमक्यांबाबत विशेष जनसुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करावेत. या मोर्चानंतर काही प्रतिनिधींनी अहिल्यानगर पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन आरोपींना तातडीनं अटक करण्याची मागणी केली.
हे मोर्चाचं नियोजन आणि जिल्ह्याच्या वतीने हा खूप मोठा मोर्चा या ठिकाणी झालेला आहे. तर दलितावर अहिल्यानगरमध्ये काय अन्याय अत्याचार होतात, तर पुढील दिशा काय?
आता आजच्या मोर्चाने दलित समाजाला खऱ्या अर्थाने संरक्षण मिळाल्यासारखं झालेलं आहे. कारण ऐतिहासिक असा लहु शक्ती आणि भीमशक्ती मोर्चा या नगरमध्ये निघाला आणि याच्यातून संकेत गेले की आता भुकरे अंबुज आता एकत्र झालेले आहेत. त्याच्यामुळे काय आता कुणाची काय आता मायदंडे नाही की आमच्या विरोधात कसले षडयंत्र रचले.
आणि दुसरी गोष्ट राहिली, जो काही सोन्याचं प्रकरण होतं, त्या सोन्याच्या प्रकरणामध्ये आज जास्तीत जास्त गुन्हे कसे लावावेत म्हणून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना सर्व समाजाचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटलेलं आहे आणि निश्चितपणाने हा मोर्चा समाजाला संरक्षण देणारा मोर्चा आहे असं आजच्या सगळ्या जनतेच्या माध्यमातून आणि सर्व माता भगिनी असतील, सर्व जनता जी मोर्चाला आली होती त्या सर्वांचं म्हणणं आलं की अशा मोर्चाने आम्हाला निश्चितपणाने संरक्षण मिळालेलं आहे. आता आमचं कुणी या ठिकाणी म्हणजे अत्याचार अन्याय त्या ठिकाणी होणार नाही अशा प्रकारची भूमिका आता दलित समाजाची मध्ये झालेली आहे. आणि सोनईच्या ज्या प्रकरणाने समाज भयभीत झाला होता ते भय आता या मोर्चाच्या माध्यमातून निघालेलं आहे, म्हणून हा मोर्चा यशस्वी या ठिकाणी झालेला आहे.
याच्यामध्ये या गुन्ह्यामध्ये SIT लागू करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही सर्व अहिल्यानगरमधील सर्व दलित संघटनांच्या वतीनं आज महाएल्गार मोर्चा अहिल्यानगरमध्ये काढण्यात आला होता, ज्याच्यामध्ये सर्व दलित संघटना अहिल्यानगरच्या सहभागी झाल्या होत्या.
तुमच्या निमित्तानं लहु शक्ती आणि भीम शक्ती एकत्र झालेली आहे. बऱ्याच दिवसाची मागणी होती का लहु शक्ती भीम शक्ती एकत्र लवकर येत नाही, तर त्या निमित्ताने काय संदेश देतात?
तर आज लहु शक्ती आणि भीम शक्ती या दोन शक्ती ज्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मोठा गट म्हणून काम करतात, ज्याला विभाजन करण्याचं काम संघाच्या RSSच्या माध्यमातून वारंवार केलं जातं, त्याला छेद देण्याचं काम आज अहिल्यानगरमधील सर्व बौद्ध आणि मातंग तरुणांनी केलेलं आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातील मातंग आणि बौद्ध समाजामध्ये हा महत्त्वाचा संदेश अहिल्यानगरने दिलेला आहे, ज्याच्यामध्ये लहु शक्ती आणि भीम शक्ती एकत्र आल्याच्या नंतर प्रशासनावर शासनावर कशा पद्धतीनं दबाव आणला जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण आज अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळालेलं आहे.
पुढील दिशा काय?
जर याच्यामध्ये SIT स्थापन झाली नाही, आम्ही जे गृह खात्याला दिलेलं जे निवेदन आहे ज्याच्यामध्ये काही कलम ऍड करण्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही SPना निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, याच्यामध्ये जर कुठलीही कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही मुंबई मंत्रालयावर काढण्याचा इशारा आम्ही जिल्हाधिकारी आणि SPना दिलेला आहे.
शेवटचा प्रश्न, SC वर्गीय उपवर्गीकरणासाठी तुमचं काय मत आहे?
SCचं उपवर्गीकरण हा मुद्दा आजच्या या मोर्चामध्ये नाहीये, त्याच्यामुळे मी याच्यावर काही भाष्य करणार नाही.
मातंग समाजावर सोनई येथे जो अन्याय झालेला आहे तो खऱ्या अर्थाने हिंदूच आहे, पण हिंदूंचे बाकीचे जे स्वतः हिंदू म्हणून घेणारे काही कार्यकर्ते असतील, नेते असतील, ते या ठिकाणी येताना दिसत नाही, या आंदोलनामध्ये सहभागी होताना दिसत नाही, तर तुम्हाला काय वाटतं?
सोनईची घटना तर अतिशय गंभीर होती. संजय वैरागर आमचा मातंग तरुण होता, पण त्या घटनेनंतर परत संपदा मुंडे ही आमची एक भगिनी होती, तिचं प्रकरण, संजय वैरागरचं प्रकरण, आता आपल्या राहता मतदारसंघामध्ये जे विखे पाटलाचा मतदारसंघ आहे पालकमंत्र्याचा, त्या मतदारसंघामध्ये गळीमच्या एका तरुणाने फाशी घेतली.
आणि हे सगळे कट्टर हिंदुत्ववाद्यांनीच हा घटना घडून घेतली, हे घटना घडलेल्या आहेत. आणि मग मला असं वाटतं का ज्या टायमाला तुम्ही गोपीनाथ पडळकर असतील, नितेश राणे असतील, संग्राम बापू भंडारे असतील, हे येतात जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगल असले का ते भाषणं करता जातात. मग आता हे जे तीन घटना घडल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, मुंडे प्रकरण असेल, गळीमचं वरती प्रकरण असेल, आता आमचं वैरागर प्रकरण असेल, या एकाचही स्टेटमेंट नाही. या तिन्ही मित्रांनी भंडारे महाराजांनी, पडळकरांनी, राणेंनी एकही स्टेटमेंट नाही या घटनेचा स्वतः निषेध सुद्धा केला नाही. मग याच्यामधून आपल्या मागामारांनी बोध घेतला पाहिजे का आपलं कोण आहे आणि परक कोण आहे म्हणून. माझी विनंती आहे माझ्या समाजाला का आपण ह्या गोष्टीच्या माध्यमातून सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि बाबासाहेबांचं संविधान जीवन कसं राहील असा प्रयत्न केला पाहिजे.
मी सचिन धुरंधरे, DPI तालुका युवक उपाध्यक्ष गेवराई. आज नगर या ठिकाणी आम्ही विविध मागण्या घेऊन आलो की सोनई येथे जे काही घटना घडली, जिथं मातंग युवकाला हातपाय तोडण्यात आले, डोळे फोडण्यात आले, वेगवेगळ्या प्रकाराने जाच करण्यात आला, हे जातीय तेढ निर्माण करणारे काही गावगुंड यांना लवकरात लवकर मोका लागावा, लवकरात लवकर अटक करण्यात यावी, यासाठी आम्ही तीव्र पद्धतीने आजचं जे आंदोलन छेडलं आहे, इथं Bhimshakti आणि लहुजी शक्ती या दोन प्रकारे भैयांनी दोन गटांना जोडण्याचं जी प्रस्थापित जे काही नेते मंडळी असेल, फडणवीस साहेब असतील, कुणी असतील, हे षडयंत्र रचून ह्या दोन शक्तींना वेगवेगळं करण्याचे जे काही षडयंत्र करत आहेत त्याला हाणून पाडण्याचं काम आज अजिंक्य भैयाच्या माध्यमातून, विजय भाऊच्या माध्यमातून आज घडलेलं आहे. आणि लवकरात लवकर ह्या लोकांना जर अटक झाली नाही तर महाराष्ट्रभर तीव्र पद्धतीने आम्ही आंदोलन करण्यात येऊ, छेडण्यात येतील, एवढीच ग्वाही देतो. आणि
बरं, जो आज मातंग समाजाचा मोर्चा आयोजित केला होता, काय मागण्या घेऊन आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर गेला होता?
आज सोनई येथील संजय वैरागर या युवकावर भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज या अहिल्यानगरमध्ये लहु शक्ती आणि भीमशक्ती मिळून अशा पद्धतीने गुंडावर कारवाई करण्यासाठी हा सर्व समाज एकत्रित येऊन हा मोर्चा काढण्यात आलेला होता.
या मोर्चामध्ये आपण प्रमुख अशी काय मागणी केलेली आहे, का आश्वासन दिलेलं आहे तुम्हाला काही जिल्हा
या मोर्चामध्ये जे संजय वैरागर या युवकावर जो हल्ला झाला त्यामधील जे प्रमुख आरोपी असतील आणि इतर जे कोणी आरोपी असतील हे सध्या तरी अजून तरी मोकाट आहेत आणि त्यांना म्हणजे या ह्याच्यामध्ये आरोपी करण्यात यावं, लवकर अटक करण्यात यावी अशा पद्धतीने अशा मागण्या घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला होता.
अटक झालेली नाही, तर याच्याविषयी काय सांगता?
जर आरोपीला अटक जर लवकरात लवकर नाही झाली तर नक्कीच आम्ही यापुढे याही पेक्षा मोठा मोर्चा प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा काढण्यात येईल.